रुपये काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास एकच मागणे ही गोविंदाग्रज यांची कविता आपणापुढे सादर करत आहे. गोविंदाग्रज यांच्या कविता अगदीच मनाला भावणाऱ्या असतात, मनामध्ये असा उल्हास देणाऱ्या असतात, मनाचं सांत्वन करणाऱ्यासुद्धा असतात. अशा प्रकारच्या कविता गोविंदाग्रज यांच्या मला आवडतात आणि ते मी आपणापुढे सादर करते. एकच मागणे ही कविता आहे. जो विधी लेख आहे, जो विधी लेख भाली लिहिला कोणास तो ना कळे. आहे जो विधिलेख भाली लिहिला कोणास ना कळे. आहे जो विधिलेख भाली लिहिला कोणास ना कळे. आहे जो सुख दुःख भोग नशिबी कोणास ना टळे. आहे जो सुख दुःख भोग नशिबी कोणास तो ना टळे. जो जीवित हा हिशोब सगळा हा बोध चित्ती ठसो. आहे जीवित हा हिशोब सगळा हा बोध चित्ती ठसो. देणे हे गतकालीचे सकळही सव्याज देणे असो. देणे हे गतकालीचे सकळही सव्याज देणे असो. असे आशा मावळला समुद्र तुटले हृदंगना हृदंद घना परी. आशा मावळला समुद्र तुटले हृदंगना परी. इच्छा केवळ दुःखदान भवे हे बोलणे अंतरी. इच्छा केवळ दुःखदान भवे हे बोलणे अंतरी. हे बाणले अंतरी. आशा मावळला समूळ तुटले हृदंगना परी. इच्छा केवळ दुःखदान भवे हे बाणले अंतरी. इच्छा केवळ दुःखदानुभवे हे बाणले अंतरी. आता एकच मागणे तव पदी देवा असे एवढे. आता एकच मागणे दे पदी तव पदी देवा असे एवढे. संसारी मिळता न ते मन सदा शोकाग्नी तापे कढे. संसारी मिळता न ते मन सदा शोकाग्नी तापे कढे. आता दुःख नको नकोस सुखही. आता दुःख नको नकोस सुखही होणार भुवे सुखे. आता दुःख नको नकोस सुखही होणार भुवे सुखे. इच्छा बावरती मनात तरी केली मुकी तन्मुखे. इच्छा बावरती मनात तरी केली मुकी तन्मुखे. जे काही घडते सदैव तुझिया इच्छा बळे ते घडे. जे काही घडते सदैव तुझिया इच्छा बळे ते घडे. ऐसे जाणून सोसण्यास मज दे सद्धैर्य देते वडे. ऐसे जाणून सोसण्यास मज दे ते सद्धैर्य देते वडे. ऐसे सोसण्यास मज ते सद्धैर्य देते वडे. ऐसे जाणून सोसण्यास मज ते सद्धैर्य देते वडे. सद्धैर्य देते वडे. सद्धैर्य देते वडे. सद्धैर्य देते वडे. अशा प्रकारची हीच एक मागणं कवीने की मी जे काही दुःख यातना भोगले आहे आता ते असं जाणून सोसण्यात फक्त मला काय द्यायला पाहिजे, सद्धैर्य द्यायला पाहिजे. अशा प्रकारची ही कविता आपण एकच मागणं अवश्य पाहणं. हा व्हिडिओ लाईक शेअर करा.